उंब्रज रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. माननीय धैर्यशीलदादा कदम. कराड उत्तर या भागातील सुशिक्षित युवक आणि युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत या हेतूंनी कराड उत्तर मतदारसंघात रोजगार मेळाव्याची अत्यंत आवश्यकता आहे हे विचारात घेऊन भाजपचे जिल्हा अध्यक्ष माननीय धैर्यशीलदादा कदम, कराड उत्तर निवडणूक प्रमुख माननीय मनोजदादा घोरपडे, महेशबाबा जाधव, शंकरराव शेजवळ आणि इतर सर्व पदाधिकारी यांनी उंब्रज येथे भव्य असे रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते. या माध्यमातून सुमारे एक हजारच्या पेक्षा अधिक बेरोजगार युवकांनी नोंदणी केली होती. तर या मेळाव्यातून अनेक युवक आणि युवतींना रोजगाराची संधी मिळाली. उंब्रज तालुका कराड येथे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतीसाठी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या आयोजनाबद्दल उंब्रज आणि परिसरातील युवकांच्याकडून भाजपचे नेते माननीय धैर्यशीलदादा कदम, मनोजदादा घोरपडे आणि इतर सर्व पदाधिकारी यांचे आभार मानण्यात आले. प्रास्ताविक शंकरराव शेजवळ काका यांनी केले तर सूत्रसंचालन जितेंद्र मोरे यांनी, प्रतिभा कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी धैर्यशीलदादा कदम आणि मनोजदादा घोरपडे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली.
मधल्या उंब्रज या बाजारपेठेच्या गावामध्ये जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा यांच्या पुढाकारानं आणि ज्ञानसेवा प्रबोधिनी या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज उंब्रजमध्ये आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नियोजनामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचं आता उद्घाटन झालं. जवळजवळ सहाशे मुलांची नोंदणी आतापर्यंत या मेळाव्याला झालेली आहे. अधिकृत नोंदणी तेवढी झालेली आहे आणि दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी थांबणार आहे. या मेळाव्याला जवळजवळ राज्यातून सव्वीस चांगल्या कंपन्या इथं इंटरव्ह्यू घ्यायला आलेल्या आहेत, त्यांचे एच आर आलेले आहेत. काही कंपन्यांनी या ठिकाणी जे महाराष्ट्र शासनाची योजना आहे स्टायपेंडची, त्याच्यासुद्धा नियुक्त्या या ठिकाणी दिल्या आणि आज ग्रामीण भागातला हा मेळावा यशस्वी झाला आणि अजून दुपारनंतर आपल्याला नक्की समजेल की किती कंपन्यांनी किती मुलांना या ठिकाणी आज सिलेक्ट केलं आणि काय पगारावर केलं. त्यामुळं मला तरी आज आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद द्यावे वाटते, कारण आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे शासनाच्या सगळ्या योजना जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. आणि म्हणूनच शासनाची ही सुद्धा रोजगार योजना जी काय बेरोजगार तरुणांना रोजगार द्यायचा आहे ती योजना शासन आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पड प-, पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन ही पूर्ण केली आणि एक चांगला उपक्रम राबवला. मी त्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन.
आज उमरज या ठिकाणी कौशल्य विकास व उद्योजकता विकास मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील तसंच महाराष्ट्रातील नामांकित कंपन्या या मेळाव्यामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्या. त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. तसंच या मेळाव्यामध्ये या विभागातील कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील युवक असतील, युवती यांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि त्यांना ज्या ज्या फील्डमध्ये जाण्याची संधी या ठिकाणी होती त्या फील्डमध्ये जाण्यासाठी त्यांना या मेळाव्याच्या माध्यमातून संधी मिळाली. येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीचे बरेचसे उपक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जातील आणि जे काही युवकांमध्ये जी काही बेकारीची समस्या आहे त्याला कशा पद्धतीनं त्यावर तोडगा काढता येईल या माध्यमातून ह्या शिबिरांच्या माध्यमातून लोकांच्या हाताला जास्तीत जास्त रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या कालावधीमध्ये कार्यक्रम राबवले जातील.